शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा लिलाव जागेवर भुसार व्यापाऱ्यांचे अतिक्रमण, कांदा व्यापाऱ्यांसह शेतकरी आक्रमक. सोमवारपर्यंत जागा खाली न झाल्यास कांदा लिलाव बंद करण्याचा मार्केट प्रशासनाला इशारा. शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा लिलाव जागेवर भुसार व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केल्याचे आढळून आल्याने कांदा व्यापाऱ्यांसह शेतकरी आक्रमक झाले आहे. तसेच सोमवारपर्यंत जागा खाली न झाल्यास कांदा लिलाव बंद करण्याचा मार्केट प्रशासनाला इशारा दिला आहे. तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा अनुदानाचा लाभ व इतर लाभ मिळण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा विक्री होणे आवश्यक असल्याने शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे TMC shed कांदा व्यापारी व शेतकऱ्यांना संचालक मंडळाने ठराव करून कांदा लिलावासाठी 6 महिन्यापूर्वी दिले होते. मात्र सदर शेडमध्ये भुसार व्यापाऱ्यांनी मनमानी करून आपला भुसार माल ठेवला आहे. मार्केटच्या TMC शेडमध्ये कांदा लिलावासाठी जागा शिल्लक नसल्याने कांदा व्यापारी व शेतकरी चांगलेच आक्रमक झाले. मार्केट संचालक मिलिंद पाटील यांनी मध्यस्थी केल्याने व्यापाऱ्यांनी सोमवारपर्यंत सदर शेड खाली करावे, अन्यथा कांदा लिलाव बंद करण्याचा इशारा दिला आहे.
भाजी मार्केटमध्ये खूप लॉकडाऊनपासून कांदा निलाव बंद होता, जागा होती, जागाच्या अभावी भाजी मार्केटमध्ये भाजीपाला जास्त येतो. त्याच्यामुळे आम्ही आमदार अमरीशभाई पटेल यांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की बुवा, आम्हाला कांदा निलावसाठी मार्केटमध्ये जागा द्या, कारण की कांदा निलाव मार्केटमध्ये होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला अनुदानसुद्धा भेटत नाही. गेल्या वेळेस शेतकरी या अनुदानापासून वंचित होते. मग भाईंनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्हाला TMC shed खाली आहे, तुम्हाला पूर्ण TMC shed कांद्यासाठी देतो. आम्ही भाजी मार्केटच्या कृषी उत्पन्न बाजार समितीची मिटिंग आहे, मिटिंगमध्ये तो विषय आम्ही घेतो. आणि भाईने सांगितलं पण त्याप्रमाणे आम्ही सभापतींना भेटलो, लेखी आम्ही लेटर दिलं, त्यांनी आश्वासन दिलं आम्हाला. आता जवळजवळ 6 महिन्यापासून आम्ही इथं निलावाला येतो, पण पहिल्या दिवसापासून ही कटकट आहे. काही ठराविक भुसारवाले इथं एक भुसारचे पोते ठेवून देतात. TMC shed आम्हाला कांदा जरी दिले असून सुद्धा ठेवून देतात. दरवेळा आम्हाला कांदा निलाव करायला जागा राहत नाही, कांदा उभरायला जागा राहत नाही, निलाव करून पलटी मारायला जागा राहत नाही. अर्धा कांदा आमच्या उन्हामध्ये आहे. दरवेळेला आम्हाला कांदा निलावाला हाल होत असतो, शेतकरी हैराण होतात, आम्हाला मोजमाप करता येत नाही. दरवेळेला आलं की आम्हाला बोलतात, या वेळेला ॲडजस्ट करून घ्या, या वेळेला ॲडजस्ट करून घ्या. तर 6 महिने झाले, आता किती दिवसपर्यंत आम्ही वाट पाहायची? आणि जर ते त्यांना जागा अवलंबून होत नसेल तर ते नाही सांगून द्यावं, आम्ही कुठेतरी आमच्या मार्केटमध्ये ॲडजस्ट करू. आमच्या मार्केटमध्ये भरपूर जागा आहे, पाणी आहे, व्यवस्था आहे. इथं पाणी नाही, व्यवस्था नाही, कुठली नाही, काही नाही. शेतकरी खूप हाल होतात, व्यापारी असतात, हमाल असतात, दिवसभर त्यांना पाणी मिळत नाही प्यायला, कोणी लक्ष देत नाही. सगळ्यांच्या कानावर टाकलं गेलेलं आहे की आज मार्केटचे संचालक मिलिंद पाटील या ठिकाणी आले, त्यांनी भेट दिली, त्यांना आम्ही सांगितलं आमच्या सगळ्या समस्या. परंतु पुढच्या वेळेपासून आम्हाला ही शेड पूर्ण खाली पाहिजे तरच कांदा निलाव इथं होईल, नाही तर इथं कांदा निलाव होणार नाही.